पुढं धुकं इतकं आहे की आपल्याला परतीच्या प्रवासाला लागायला पाहिजे असं वाटायला लागले. आणि बाकीचे स्पॉट जे आहेत ते आपल्याला करायची इच्छा असून सुद्धा आपल्याला ते करायला जमणार नाही. तरी हा व्ह्यू बघून तुमच्या डोळ्यांचे पारणे फुटणार आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललोय Rangana किल्ल्याला आणि सकाळचे सध्या 8 वाजलेले आहेत. 6:30चा आमचा प्लॅन होता, पण गणेशमुळे आम्हाला वेळ झाला आहे. <laughs> आणि आता आपण गारगोटीच्या अलीकडे एक 30 किलोमीटरपर्यंत आहे. एक थोड्या वेळात आपण गारगोटी जाऊन पोहोचेन. तिथं आपले थोडे मित्र वगैरे येणार आहेत आणि त्यांना घेऊन आपण Rangana किल्ल्याकडे वाटचाल करूया. आणि आता आपण गारगोटी सोडून पुढं आलोय, पाडगावच्या थोडा अलीकडे आहे. आणि जो आपला गारगोटीतला मित्र आपल्यासोबत येणार होता त्यानं चढ मारलाय आणि आता नाश्ता वगैरे करून आता आम्ही बाहेर पडलोय. आणि क्लायमेट डेंजर झालाय, पुढे व्ह्यू जबरदस्त दिसणार आहे तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कळेल तुम्हाला. हां, आता आपण Rangana फोर्टच्या एक 11 किलोमीटर अलीकडे आलोय, पण इथे 2 रस्ते चालले आहेत आणि आम्ही कन्फ्यूज झालोय सध्या की कुणीकडे जायचं आहे. आणि नेटवर्क सध्या गेले मोबाईलमधलं. आता लक फॅक्टर बघा, कुठं जाईल तिथं जाईल. चला <laughs> बसा, वरती जाऊया. आणि आता आपण हा एक ब्रिज क्रॉस केलाय आणि इथून पुढं कच्ची वाट आहे सगळी. तरी बघू कुठेपर्यंत गाडी जाते. आपल्याला सांगितले की जिथेपर्यंत गाडी जाते तिथेपर्यंत न्या, जास्त पुढं नेण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर मग परत येताना अडकून पडण्याची शक्यता जास्त आहे. कारण पुढं अजून एक ओढा आहे असं वाटतंय, त्या ओढ्याला जास्त पाणी येते. आणि बघूया काय होते पुढं. आणि आता आपण रांगण्याच्या ट्रेकला सुरुवात केली आणि पाऊस चालू झाला खूप मोठा. आम्हाला मगाशी वॉर्न करत होते सगळे <laughs> की मोठा मोठा पाऊस येते तिथे जाऊ नका, रिस्क आहे, असलं मोठं थेंब पडते म्हणून आम्हाला सांगितलं. पण आता आहे बऱ्यापैकी पाऊस येतोय जातोय चालू आहे. आणि आपण आता रस्ता पकडला रांगण्याच्या ट्रेकचा आणि एक आपण किल्ल्यावर जाऊन पोहोचतोय. चला दाखवू.
आणि आता आपण एक थोडा पॅच कंप्लीट केला रांगण्याचा. हा बाकीचा सगळा जो पॅच आहे हा असा आहे, सगळ्या रस्त्यावर पाणी आहे आणि यातूनच आपल्याला चालत जायला लागणार आहे. आणि पाणी बघू शकता केवढं पाणी आहे, या पाण्यातून आपल्याला जायचं आहे. आणि ही रांगणागडला जाणारी कमान लागते आपल्याला. त्या कमानीतून आपण पुढे गेलो की आपण रांगण्याच्या रस्त्याला बरोबर आहे असं समजून जायचं.
आणि किल्ले रांगणाचा बोर्ड हा एवढ्या आत लावलेला आहे की लोकांना समजणार पण नाही, त्यासाठी आम्ही कमान दाखवून पुढे चाललो आहे.
आणि आता आपण थोडा पॅच कंप्लीट केला, रफ पॅच. आणि तुम्ही बघू शकता आता पुढे जंगल किती घनदाट होत चाललंय. इथं उजेड पण दिसत नाही, एवढा अंधार इथं पडला. आणि हा सीन बघायला त्यासाठी घरातून बाहेर पडायला लागतं आणि इथे यायला लागतं. चला, आणि आता आपण rangana किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यापर्यंत आलोय. तिथं आपल्याला जुनी दरवाजाचे किंवा उंबऱ्याचे अवशेष आपण इथं बघू शकतोय. इथून माझ्या मते इथं एक आधी चौकी होती पहिली, जेणेकरून आता आपण चेकपोस्ट म्हणतो त्या टाईप, ती गडाची पहिली चौकी होती. इथून सगळं काय असेल ते देखरेख करून मग पुढे सोडत असतील, या हिशोबाची इथे चौकी होती. चला. Rangana killa हा एकमेव असा किल्ला आहे की जो डोंगर उतरून आपल्याला किल्ल्यावर जावं लागतं. बाकीचे किल्ले तसे नाहीत, बाकीच्या किल्ल्यांना भरपूर अशी चढण आहे, पण या किल्ल्याला आपल्याला उतरून जावं लागतं. हे या किल्ल्याचं दुर्गमतेचं आणि एक वेगळं असं वैशिष्ट्य. चला, आणि आता आपण आलोय ते रांगणाच्या पायथ्याला आणि हा व्ह्यू बघून तुमच्या डोळ्यांचे पारणे तुटणार आहे. आता आपण आलेलो आहे ते या गडाच्या मुख्य बुरुजाजवळ.
फोटो काढ की तुझं
इथूनच पहिले म्हणजे आपण गडावर आपली एंट्री होते.
काढ की. नको नको.
आणि आता थोडा पाऊस आहे त्यामुळे व्यवस्थित क्लिअर दिसत नाही, धुकं पण भरपूर आहे.
पाणी
हा
होतो माझं
गडाचा तो इंग्रजांनी ज्यावेळी आपल्यावर अटॅक केले त्यावेळी त्यांच्या तोफमाऱ्यात त्यांचे बुरुज वगैरे पाऊस खूप आहे, आपण पुढे आता भेटू, पुढे बघूया.
पावसाला थांब नको.
आणि आता आपण किल्ल्यावर जात आहोत. हा रस्ता असा आहे, साईडहून तिथं आपल्याला बॅरिकेड वगैरे लावलं आणि वरती आपल्याला तटबंदी दिसते. या तटबंदीच्या बाजूने आपण जायचं आहे. आणि चला आता आपण आलेलो आहे गडाच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ, ज्याचं नाव आहे गणेश दरवाजा. आणि हा पण सध्या आपल्याला थोडा ढासळलेल्या अवस्थेत दिसून येतोय, कारण परकीय आक्रमण या किल्ल्याने बरेच सोपवून लावलेले आहेत. त्यामुळं याचा जो साईड इफेक्ट झाला आहे तो आपल्या बुरुजांवरती आपल्याला दिसून येतोय. आणि मराठे मागं कधी पडले नाहीत किंवा खचले नाहीत याचं आपले ढासळलेले बुरुज वगैरे हे आपल्या शौर्याची साक्ष देतात. आणि आपण आता जे बघालोय या पहारेकऱ्यांचे देवडे आहेत आणि या साईडला आणि या साईडला पहारेकऱ्यांसाठी बसायची वगैरे सोय, विश्रांतीची जागा वगैरे म्हणू शकतो आपण. त्याच्या वरच्याच बाजूला आपल्याला दुसरा दरवाजा लागणार आहे. आता आपण हा जो दुसरा दरवाजा बघतोय तो गडाचा हनुमान दरवाजा आणि अजूनही भक्कम स्थितीत असा आहे. थोडीशी गोमुखी पद्धतीची याची पण रचना आहे, कारण आपण इथून जर बघण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला गडाचा एंट्रन्स दिसत नाही, ब्लॉक आहे तो, कारण त्याची बुरुजाची रचना जी आहे ती गोमुखी पद्धतीची आहे. त्यामुळे शत्रू जर आक्रमण करायला आला तर त्याला तो मुख्य दरवाजा दिसतच नाही कुठल्या साईडला तो. हा गडाचा दरवाजा आजही आपल्याला चांगल्या अवस्थेत बघायला मिळतोय, थोडाफार बघू शकतोय आपण. तर आतल्या बाजूला दरवाजा झाकण्यासाठी अडण्याची सोय पण आहे इथं, तर आपण बघू शकतोय ओंडका लावायला, जेणेकरून दरवाजा पॅक होतोय त्याने. आणि आपल्याला इथं कमल पुष्पाची नक्षी पण बघायला मिळते. आणि सध्या आपण आलेलो आहे ते निंबाळकर वाड्याजवळ आणि हा निंबाळकर वाडा आपण बघू शकतोय. हनुमान दरवाजातून आत आलेल्या ज्या तोफा आहेत त्या तोफांच्या थोडं पुढे गेल्यावर आपल्याला हा निंबाळकर वाड्याचं अवशेष पाहायला मिळतोय.
आता आपण आलेलो आहे निंबाळकर वाड्यापासून थोडंच पुढं अंतर आल्यावर आपल्याला हा यशवंत दरवाजा म्हणून लागतोय. त्याची बांधणी बघता हा युरोपियन शैलीतलं याचं बांधकाम आहे आणि त्याच्या वरती जायला पण रस्ता आहे, पण वरती आता आपण जायचं नाही, आपल्याकडे टाइम खूप कमी आहे, त्यामुळे आपण जे जे मेन स्पॉट आहेत ते फक्त आपण कव्हर करणार आहे या व्हिडिओमध्ये. बघू शकतो आपण हे जांभा दगडामध्ये या दरवाजाची रचना तयार करण्यात आलेली आहे. जांभा लाल दगड. आणि या पहारेकऱ्यांसाठी देवडे इथे दोन्ही बाजूला आहे, जसे की प्रत्येक दरवाजाजवळ असतात. आणि आता आपण यशवंत दरवाजापासून जेव्हा पुढे येतो त्यावेळी आपल्याला हा बोर्ड पाहायला मिळतो दिशादर्शक असा. आणि इकडे गणेश मंदिर आणि राजवाड्याकडे जाण्याचा मार्ग आहे आणि त्या साईडला गेलो तर आपल्याला बाकीचे सगळा किल्ला फिरू शकतो आपण. त्या साईडने गेले की त्या साईडला तुम्हाला महादेव मंदिर आहे, रांगणाई देवीचं मंदिर आहे, परत बाकीचे जे कोकण दरवाजा किंवा हत्ती माचीकडे जे जायचा रोड आहे तो त्या साईडून आहे. पण पहिला आपण जाऊया इकडं गणेश दरवाजा, गणेश मंदिर आणि राजवाडा आपण बघून घेऊया या. आणि आता आपण आलोय गणेश मंदिर जवळ, तर आपण गणेश मंदिरात दर्शन घेऊया आणि पुढे जायला. छोटंसं गणेश मंदिर आहे पण गणेशाची मूर्ती सुबक आहे, बघू शकता आपण. आणि आता आपण आलोय ते महादेव मंदिर जवळ आणि इथं आपण बघू शकतो की उद्ध्वस्त झालेली दीपमाळ आहे. त्याचा दीपमाळेचा आता चौथराच राहिला आहे फक्त. आणि आपल्याला इथं हत्तीचे वगैरे नक्षीकाम दिसतोय आपल्याला. आणि आपण महादेवाचं दर्शन घेऊया आणि लवकरात लवकर पुढले जे स्पॉट आहेत ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. या. आणि आता आपण आलेलो आहे ते Rangana किल्ल्यावरल्या तळ्याजवळ. बऱ्यापैकी मोठं तळं आहे, ओव्हरफ्लो झालं आहे भरपूर पावसामुळे ते भरून गेलेलं आहे. आणि आता आपण इथून वरती कच्च्या रस्त्याने रांगणाई देवीच्या मंदिराजवळ जाणार आहोत. भारी शेड होतं पुढं. आणि आता आपण गडावरले मुख्य मंदिरांच्या जवळ आलेलो आहे. तर आपण बघू शकतो की मारुतीचं मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी रांगणाई देवीचं मंदिर आहे. आणि पुढे एक अशी उंच अशी चांगल्या व सुशोभित असं तटमाळ पण आपण बघू शकतोय आणि संवर्धन केलेले तोफ पण आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. आणि लवकरात लवकर आपण या देवतांचं, गडदेवतांचं दर्शन घेऊया आणि आपण शक्य तितकं लवकर अंधार पडायच्या आत, कारण इथं पाऊस एवढा आहे आणि धुकं इतकं आहे की समोरलं काय आहे ते पण दिसत नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपण हे सगळे स्पॉट्स कव्हर करूया आणि बघूया. आणि पुढं धुकं इतकं आहे की आपल्याला परतीच्या प्रवासाला लागायला पाहिजे असं वाटायला लागलं, कारण रस्ते क्लिअर दिसत नाहीत, त्यामुळं रस्ता सापडायलाच आपल्याला भरपूर वेळ जात आहे. त्यामुळं आपल्याला जे स्पॉटला जायचं आहे त्या स्पॉटला आपल्याला जायला एक अर्धा तास लागत असेल तर तो त्याला 2 तास लागायला लागले. आणि मागं आपण बघितलं की जंगलात पण 2च्या किंवा 1च्या आसपासच वातावरण असं झालेलं की 4-5 वाजत होते. तर आता आपल्याला माझ्या मते इथून परत जावं लागणार आहे आणि बाकीचे स्पॉट जे आहेत ते आपल्याला करायची इच्छा असूनसुद्धा आपल्याला ते करायला जमणार नाही, तरी तुम्ही तेवढा ॲडजस्ट करून घ्या. आणि आपला आत्ता बऱ्यापैकी आपण किल्ला कव्हरच केलेला आहे. फक्त आपल्याला ते हत्तीमाची आणि नारूर गावाकडे जाणार तो रस्ता म्हणून असं म्हटलं जातं, नारूर गावाकडे जातो, पण तो एक दरवाजा आणि हत्तीमाची तिकडं आपल्याला जाता येणार नाही, कारण वेळेचं बंधन आहे. आणि आता वाजलेले आहेत 4 आणि आपल्याला गाडीपर्यंत जायला तरी आपल्याला एक 2-2.5 तास लागणार आहेत, म्हणजे 6 वाजतील. आणि तिथून तो जंगल पॅच आहे कंप्लीट. पाऊस भरपूर आहे आणि धुकं असल्यामुळे रस्ते पण दिसत नाही, त्यामुळे लवकरात लवकर जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत आपल्याला गड खाली करावा लागणार आहे. आणि आता आपण परतीच्या प्रवासाला लागलोय. तुम्ही बघू शकता धुकं केवढा आहे, इथं समोरला रस्ता पण सांगा की इतका पाऊस येतोय की आवाज पण येत नाही जवळचा जरी. आणि त्याच्या पुढं आता बघूया आपण कुठला लवकरात लवकर ट्रेक तुमच्या सोबत शेअर करायला घेऊन येतोय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि भेटू लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. Bye bye.